हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण छान असं फिनिशिंगसहित ब्लाऊजचं लटकन कसं बनवायचं ते बघणार आहोत. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. 3.5 इंचाचं मी बॉक्सचं या मापाचं जे आहेत ना इथं आपण हे काढून घेतलेलं आहे, कपडा घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला छान असं फिनिशिंग पण आलं पाहिजे अशा पद्धतीने आपण इथं लटकन बनवून घेणार आहोत. एक टोक दुसऱ्या याच्यावरती ठेवून मी इथं काय केलं बघा, या पद्धतीने आपल्याला एक्स्ट्राचा कपडा इथं कट करून टाकायचा. आता दोन्ही साईडचे कोपरे आपल्याला मधल्या भागावरती ठेवून घ्यायचे आहेत आणि या पद्धतीने टिप मारून घ्यायची आहे. बघा, तर हे खूप दिवसापासून आपण हे लटकन बनवतोय, पण ह्यामध्ये जे आहे ना बऱ्याच ताईंना यामध्ये फिनिशिंग जमत नाही या लटकनमध्ये. तर आपण कशा पद्धतीने बनवायचे ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. मला माहिती आहे तुम्हाला पण येत असेल हे लटकन, पण यामध्ये आपल्याला एक छोटीशी टिप्स वापरायची आहे जी तुम्ही नक्की ट्राय करा. तर मी ज्या पद्धतीने ही टिप मारून घेतली याच पद्धतीने तुम्हाला पण टिप मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर टिप मारून घेतल्यानंतर ही जी नॉड आहे ती आपल्याला मधल्या सेंटरवरती ठेवून आता याचा या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं बघा. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला टिप मारायची आहे. तर जी आपण टिप सरळ नेतो ना ती सरळ न्यायची नाही बघा, आपल्याला इथे एक आडवी टिप मारून घ्यायची आहे नॉर्मल तिथून या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर मग आता आपण बाहेर काढून तर बघू. तर बघा किती सुंदर आपलं लटकन झालेलं आहे आणि छान फिनिशिंगसुद्धा आलेली आहे. तर ही ट्रिक्स जी आहे या लटकनमध्ये तुम्हाला नॉर्मल जी ट्रिक्स आहे आपण दाखवलेली ती तुम्हाला इथं यूज करायची आहे. सरळ टीप आणायची आहे आणि नॉर्मल आपल्याला इथे एक आडवी टीप घ्यायची आहे बघा या पद्धतीने. तर सरळ टीप न नेता तुम्ही या पद्धतीने टीप मारून बघा, तुमच्या पण जे लटकन आहे त्याला खूप छान आणि सुंदर अशी फिनिशिंग पण येईल. आणि बघा ह्या पद्धतीने खूप सुंदर दिसतं हे लटकन. तर आपल्या दोन्ही पण साईडचे लटकन रेडी झालेले आहेत आणि छान असं तयार झालं. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.